तर बघा आज मॉर्निंगला सियासाठी काय टिफिनमध्ये बनवले बघा. काय लाल लाल हे सियाच्या मम्मीने बनवलं आहे बीटचा पराठा आहे. आम्ही खाल्लं तर एकदम टेस्टी पण आहे, भारी. आता मी चहा पिणार आहे, गरम गरम पहिला खाल्लं ते मस्त वाटलं. सो आता चालू आहे चहा गरम करायचा आणि चपाती गरम करायची.
एक नंबर झाले
हां पराठे एक नंबर मस्तच झाले, मला पण मजा आला.
पराठे बीटचे.
सकाळ सकाळी असं पराठा मस्त वाटतंय ना. गरम गरम चपाती खाणार आहे मी चहा बरोबर.
ही रात्रीची चपाती आहे
आणि ते गरम करून खायला लय भारी लागते चहा बरोबर, भाजू नका तेल चमचमीत एकदम.
भाजून.
तर गाईज बघा मी आता पाणी सगळं मारलं बाहेर आत वर सगळ्या झाडांना अंगणात सगळं स्वच्छ केलं. त्यांना झाडा लागले बघा सगळा कचरा एकदम क्लीन. पाणी मारलं मुद्दाम.
त्यातलं काढायचं आहे.
का पाणी का मारलं? राहू ते काढून वाळू दे, वाळल्याशिवाय काढाय. आता पाणी मारलं ते हे का पाणी मारलं? उडतंय ना कटल्यावर धूळ, म्हणून पाणी मारलं. खालचं हे पण धुतलं. तुझी इथंच आहे बघ तुझी ज्योती आहे की हां ते पिशवीत आहे ते.
ज्योती म्हणलेलं की नाही तर
आत्ता मी धुताना फरशी बघितलं तर गाईज बघितला किती स्वच्छ झाले. आता एक कचरा कडल नेऊन तिकडेच टाक चुलीकडं.
लय हे होतंय.
मी मुद्दाम ठेवले वाळायसाठी की ती बरोबर पाच वाजता करणार आहे. ते वाळायसाठी ठेवले, पुट्टा त्यानं वल्ले झालेत.
हाय ना आता मी फ्रीच आहे.
ए
किचनचं पण केलं, किचनचे सगळे खालचे कप्पे मी पुसून काढलेत आता स्वच्छ.
आता बॉक्स बॉक्स वल्ला आहे. होय पण बॉक्स वल्ला आहे, कुठे ठेवणार तू? बॉक्समध्ये ठेवायचं आहे ते,
बॉक्स काय करूया माहित आहे?
खालनं बी लावायचं, खालनं निघलंय त्याला.
भरलेला आहे बॉक्स, रिकामा आहे बॉक्स. मग वर पत्र्यावर ठेवूया ना, तिथं वाळतंय.
नाही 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 खाली वाळते बरोबर, राहू दे. ते नळाचं जागा तिथले पाणी वल्ल झाले ना, त्याच्यामुळे ती वाळू दे, मग नंतर भरता येते. तू आता एवढी क्लीन कर आणि या. तर आमच्या विहानला रेडी झाला आंघोळ करून, तेल बिल लावून चमचमीत. तेलचे घाण आहे आपल्याकडं <laughs> हे बघा चमचम टाळूवर. हा हात नाही लावायचा. चला आता आपण फिरायला जाऊ आपण. थांबा, हे असं बाळांना लावायचं असतं तेल लहानपणी, नाही तर मोठे पण म्हणतात अरे तुझ्या टाळूवर कोण तेल टाकलं होतं का नाही. थांबा हां नेऊ नेऊ आहे, थांब बाहेर जाऊया. थांब फोन ठेवतो मी आणि जाऊया. असं होतं ते असं ठेवलं आहे आणि तिथलं एक काढलं आहे सोफा, ते इथं ठेवलं आहे. ह्याचं मेन कारण आहे की हा महेश आहे, हा याच्यामुळं ते हलवलं आहे. कारण काय करते आता घरात कोण नाही ना जास्त, आणि आम्ही शूटमध्ये वगैरे असलो तर कामात असलो तर हे काय करते माहिती आहे का, हे काढ नकोस, हे असं करते बाबा, बघितलं आत्ताच दाखवते, सांगितलं नाही. चला बाहेर जायचं आहे ना, थांब जरा. तर हे काय करते ह्याच्या इथून वर चढते असं, ह्याच्यावरनं सोफ्यावरून इकडे चढते आणि ह्याच्यावरून इकडे चढते. मग त्यासाठी खाली काढले, नाही तर पडायचं बिडायचं. आम्ही नसलो आणि वर जाऊन उभारते बाबा. त्यामुळं आम्ही म्हणले ह्याला की अजिबात चढायचं नाही, खेळायचं बाय. मग सोफा ते सगळे तिकडे ठेवलेत आणि हे असं ठेवले. नंतर आणि व्यवस्थित करतोय सगळे फ्री झाल्यावर. म्हणजे ह्याच्याकडे लक्ष द्यायला एक माणूस असला तर. आता मी माझं काम करत होतो तेवढ्यात मला डिस्टर्ब करत होता विहान. मला म्हणते बा बा, आता मी वर नेलं की नाही, फिरवून आणलं की नाही वर, हां तरी आता म्हणतो की बा बा अजून. मग चला आता परत ह्याला बाहेर नेतो, कारण की याला करमत नाही आहे. विहान फुल चढतोय, चढ विहान विहान.
हा हे तू फुल तोडायला सांगितलं, झाड नाही.
ए विहान, टाटा.
टाटा कर इकडे इकडे ए, इकडे टाटा कर.
इकडं टाटा टाटा.
बाय, मी आलो. हा, दीदीला घेऊन येतो.
Thank you म्हण, thank you, thank you.
चल ते हे ॲडन, हे ॲडन डर डर ह्याला दे जा.
डर डर हे काय डर डर.
आता खारी टोस आणि थोडं का डाळ वगैरे आणले आणि हे बघा केक आणला. हे विहान घेऊन फिरायला आला बघा केक. हे केक ठेव की तिथं एवढं, त्याला कसं माहिती आहे बघा आता खायचं. बाकी सगळं तिथं आहे, चहा बरोबर खायचं त्याने इथं ठेवलं सगळं. आणि हे केक दोन्ही पुढे घेऊन ठेवलं. मगाशा धरणं शूट चालू होतं कंटिन्यू आणि इकडे सुद्धा विहानला चारायचं आमच्याकडे बघतोय विहान हळूहळू. आणि आता वाजल्यात नऊ आणि आज जरा लवकर जेवा, म्हणजे लेट झालं, साडेआठला पोचतोय आपण आहे ना, पण आज जरा लेट झालं थोडं, कारण की मगाशी आम्ही चहा टोस्ट खाल्लं होतं, चहा खारी खाल्लं होतं मस्तपैकी मी आणि सियानं पण शेवटची खारी लगेच खायला आल्या. मला आवडत नाही म्हणते आणि खायला आल्या. आणि आत्ता तुम्हाला सांगतो जेवायला बसलेले किती आहे बघा, जेवायला बसलेले. आणि नेक्स्ट ब्लॉग स्टार्ट करायच्या आधी म्हणे मामा मी पण बोलणार. तर तुम्हाला खास सांगायचं काय, सिया काय बोलणार बोल.
नाही, मी काय.
काय लाजा लागली ईश, अरे देवा किती लागते ईश. मग आज आहे जेवणामध्ये डाळ भात, म्हणजे हा हे की बनवले आज मम्मी त्यांनी सगळेजण बसणार आहेत आणि संडेला इथे येणार. सो आम्ही आता वाटच बघाले आणि येताना काय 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 खायला पण आणणार तिकडची स्पेशलिटी तुम्हाला दाखवतो काय आहे. पहाटेची ट्रेन आहे तर सक रात्री येणार वाटतं झोपायला. आणि खायला काय काय आणणार तुम्हाला दाखवणार ते एवढं मोठं मोठं लय आता नाही सांगणार पण तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू बघत राहा. आजचा छोटा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांनी इथंपर्यंत बघितला त्यांना thank you so much, love you guys आणि bye, good night, take care, bye.
Bye. Good night. Take care.
हे थोडं बोलता आलं बघा. बोल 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 बोल, काय बोलणार आहेस?
Bye.
नाही बाय सोडून दुसरं बोल.
Bye.
नाही Bye, take care, bye सोडून लव्ह You अजून आय बघितलं एंड करायचं काय बोलता येत नाही म्हणून.
Take care. Love you.
चला आता जेवायला जाऊया. Bye guys.
Bye.
हां घे.